नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नर्मदा परिक्रमासाठी पुणे येथून भाविक रवाना होऊ लागले. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. मनात भाव असेल की ईश्वर इच्छा एकदा तरी आपली पूर्ण करतो असे विचार मनात असताना आयुष्यात एकदा नर्मदा परिक्रमा करावी यासाठी पुणे शिक्षण खात्यात शिक्षण अधिकारी म्हणून महाजन साहेब निवृत्त झाल्यावर पुणे ते ओंकारेश्वर स्कूटरने निघालेले प्रवासी मुंबई आग्रा मार्गाने धुळे शहरातून जाताना नजरेत पडतात. नर्मदा परिक्रमा म्हणजे नर्मदा नदीला प्रदक्षिणा घालणे. या परिक्रमेची सुरुवात परंपरेनुसार दरवर्षी प्रबोधिनी एकादशी झाल्यावर होते. नदीचे धार्मिक महत्त्व रामायण, महाभारत व पौराणिक ग्रंथात आहे. नदीच्या धार्मिक महत्त्वाचे वर्णन आले आहे. किनारी असलेल्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याने मानवाला पुण्य मिळते अशी श्रद्धा असल्याने नदी कुमारिका स्वरूपात आहे. मार्कंडेय ऋषींनी सर्वात प्रथम नर्मदा परिक्रमा केली होते. नऊशे नव्याण्णव नद्यांचे धारा प्रवाह न ओलांडता प्रत्येकीच्या उगमाला वळसा घालून मार्गक्रमण केले. तिलकवाडा ते रामपुरा या परिसरात फक्त चैत्र महिन्यात ही परिक्रमा केली जाते.
बाणेर पुणे येथे स्थायिक आहे. शिक्षण खात्यामधून शिक्षणाधिकारी पदावर सेवानिवृत्त झालेलो आहे. एप्रिल दोन हजार बावीसमध्ये मी सेवानिवृत्त झालो आणि सेवानिवृत्तीनंतर काय करायचं ते माझं ठरलेलं होतं. त्याप्रमाणे ज्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत त्या नर्मदा परिक्रमा मला करायची होती. मी आता सध्या गाडीवरील परिक्रमा करतोय. तर म्हणजे पायी परिक्रमा करण्यामध्ये जो आनंद असतो तो पण मला घ्यायचा आहे. एक अनुभव म्हणून आता सध्या मी मोटरसायकलवर परिक्रमा करीत आहे.
किती किलोमीटरचं अंतर आहे तुमचं?
सर, परिक्रमेचे एकूण साडेतीन हजार किलोमीटरचं अंतर आहे आणि पुणे ते ओंकारेश्वर आणि ओंकारेश्वर ते पुणे हे तेराशे किलोमीटर आहे.
किती दिवसाचा तुमचा दौरा आहे?
हा एकवीस दिवसाचा दौरा आहे.
तुम्ही परत येताना याच मार्गाने याल का?
हो, परत येताना या मार्गेच येणार.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आरोग्य शिबिराला पत्रकारांचा मोठा प्रतिसाद. धुळे शहर प्रतिनिधी गोकुळ देवरे. आपल्या चेहऱ्यावरील हास्य हेच आपल्या उत्तम आरोग्याचं लक्षण आहे. ते टिकवण्यासाठीच प्रत्येकाने प्रयत्न करावे असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले. ते तालुका पत्रकार संघातर्फे आयोजित आरोग्य तपासणी शिबिरात उद्घाटक म्हणून बोलत होते.
धुळे तालुका पत्रकार संघ आणि अंजना हार्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज अंजना हॉस्पिटल येथे मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना दिनानिमित्त पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी व्यासपीठावर हिंदुजा हॉस्पिटलमध्ये अनुभवी असलेले अंजना हार्ट हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर दीपक शिंदे, डॉक्टर अल्पेश पिंगळे, डॉक्टर सुरेश कासार, ज्येष्ठ पत्रकार गोपी लांडगे, संघाचे अध्यक्ष रोहिदास हाके उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पूर्वी पोलीस व कोर्टाची पायरी चढू नये असे ज्येष्ठ सांगत होते, परंतु आताच्या स्थितीत त्यात हॉस्पिटलची पायरी चढू नये असेही नमूद करावे लागेल. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. धावपळीचे काम करणाऱ्या पत्रकार व त्यांच्या कुटुंबियांसाठी तालुका पत्रकार संघाने राबवलेला उपक्रम स्तुत्य आहे. डॉक्टर दीपक शिंदे यांनी सांगितले की आज प्रत्येक जण तणावाखाली वावरत असतो, त्यातून विविध आजार निर्माण होतात. ताणतणाव हेच आजाराचे मुख्य कारण आहे. त्यासाठी ताणतणाव कमी अस त्यासाठी ताणतणाव कमी कसे होतील हे होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून घेणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.